गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी श्री साई चरित्र या पवित्र ग्रंथाच्या अखंड पारायणाची समाप्ती संपन्न झाली. अखंड पारायण समाप्ती मिरवणुकीमध्ये संस्थानचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांनी पोथी, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी वीणा, तर संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आणि इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य आसिफ तांबोळी यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला होता. याप्रसंगी उपकार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, प्रभारी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, आस्थापना विभाग प्रमुख रामदास कोकणे, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येने हजर होते. तर गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी समाधी मंदिरात संस्थानचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा व सौ मालती यार्लगड्डा यांनी श्रींची पाद्यपूजा केली. तर लेंडीबागेमधील शताब्दी ध्वजाचे संस्थानचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा व सौ मालती यार्लगड्डा, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व सौ वंदना गाडीलकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
बाबा वर शुक्ल चंद्र भागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवले जन करो बाबा से वंदन, साईचे वंदन करो बाबा से वंदन. गणू म्हणे बाबा साई धाव पाव माझे आये, पाव माझे आये, धाव पाव माझे आये. घालेन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगनानंद भोजन भावे ओवाळीन म्हणे मामा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या. साईनाथ महाराज की जय. द्यौः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वत्र शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि. जतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.